नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं कटिंग करताना काय बदल केले गेले पाहिजे किंवा कटिंग कसं सोप्या पद्धतीने करावं हे आज बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे आज बेचाळीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूया. जेवढं माप मोठं तेवढा किचकटपणा जास्त असं ताईंना वाटतं, पण तसं काही नाहीये. मोठं माप जेवढं आहे उलट तेवढं ब्लाऊज शिवायला वेळ कमी लागतो. जेवढं छोटं ब्लाऊज असतं ना तेवढा वेळ जास्त लागतो आणि जेवढं मोठं माप आहे ना तेवढा वेळ कमी लागतो, कारण मोठे मोठे आकार असतात, जोडायला सोपे जातात. त्यामुळे तुमच्या मनातली भीती पहिले काढून टाका की जेवढं मोठं माप असेल ब्लाऊज आपल्याला कटिंग जमेल का, शिवायला जमेल का. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला आज इथे समजावून सांगते. नेहमीच्या पद्धतीने आपण इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही सोबत काढणार आहोत आणि पूर्ण व्हिडिओ बनवत नाही का बाही वगैरे का, तर आपले सगळे व्हिडिओ अपलोड आहे, तुमच्या आवडीचे तुम्ही बाही वगैरे लावू शकता. जे गरजेचं पॅटर्न आहे ते दाखवणं मला असं वाटतं जास्त गरजेचं आहे. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, मग त्यानुसार आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये ते छोटेसे बदल करता येतात. आता ज्यावेळेस आपल्याला पॅटर्न बनवायचं, सुरुवातीला इकडं दीड इंच अंतर सोडायचं. आता छातीचा गोलवा जर मोठा असेल तर हे दीड इंचाऐवजी आपल्याला दोन इंच अंतर सोडायचं आहे, लक्षात घ्या. कोणत्याही मापासाठी चौतीस असो, अडतीस असो, चाळीस असो, बेचाळीस, अठ्ठेचाळीस, कितीही छातीचं माप असो, छातीचा गोलवा जास्त हे अंतर जास्त. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला ह्या अंतरात बदल करायचा आहे. ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच. आता हे जास्त उंचीचं पण ब्लाऊज आहे, जे हे बघा जेवढं मोठं माप आहे तेवढं ब्लाऊजची उंची पण मोठी घ्या. जर बेचाळीस छातीचं माप आहे आणि ब्लाऊजची उंची जर तुम्ही तेरा इंच घेतली तर तो ब्लाऊज पाठीवर तरंगेल. त्यामुळे तुम्ही माप घेताना पण व्यवस्थित माप घ्या. ब्लाऊजचं माप, ब्लाऊजच्या उंचीचं माप छातीनुसार बदलत असतं. जेवढं कमी माप, जेवढं छोटं छातीचं माप तेवढी ब्लाऊजची उंची कमी चालते. पण जसं जसं ब्लाऊजच्या छातीचं माप वाढतं ब्लाऊजच्या उंचीच्या मापातही बदल केला गेला पाहिजे. आता पंधरा इंच ब्लाऊजची उंची आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सोळा इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. आता आपल्याला बेचाळीस छातीचं आहे त्यामुळे शोल्डर आपण घेणार आहोत सहा इंच. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि मुंडा घ्यायचा आहे सव्वा सहा इंच. हे सव्वा सहा इंचावर मार्किंग करते. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. पुन्हा इथे छातीचा चौथा भाग अधिक शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता बेचाळीस छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला साडेदहा इंच. हे साडेदहा इंचावर मार्किंग केलं आणि इथे पुढे शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकण्याची तशी काही गरज नाहीये, पण छातीपेक्षा जर कमर घेर कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. कपडा कमी असेल तर शिलाई मार्जिन तुम्ही इथेही आणि इथेही दोन्हीकडे दीड दीड इंचच ऍड केलं तरी चालेल, कपड्यावर तुम्ही ठरवू शकता. मुंड्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून तिरकस मध्ये आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा पॉइंट मॅच करत आपल्याला हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे आपण त्याचा मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला गळाखोली घ्यायची आहे. आता गळाखोली आपण बेचाळीस छातीसाठी घेणार आहोत पावणे तीन इंच. त्यानंतर आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. साडेसहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं सात इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथे गळ्याला आकार देऊन घेतला. पूर्ण हात इथून वरतीपर्यंत देण्याची गरज नाहीये, पट्टीमुळे आपले आकार अगदी व्यवस्थित येतात. योगपट्टीसाठी इकडे दोन इंचावर मार्किंग केलं काच बटन पट्टीच्या बाजूला आणि फिटिंगच्या बाजूकडे दोन इंचावर मार्किंग केलं. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. आता ह्या पॅटर्न मध्ये योगपट्टी निघत नाही. योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर देखील करू शकता. चार इंच आणि तीन इंच अशी योगपट्टीचं कटिंग आपल्याला करायचं आहे. ह्या पॉइंट पासून पुन्हा दोन इंचावर वरती मार्किंग करते आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घेते. ह्या पॉइंट पासून आता आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. बेचाळीस छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे साडेआठ इंच. हे साडेआठ इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून ह्या अंतराचा आपल्याला मध्य करायचा आहे. पॅटर्न काढण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताई पण पॅटर्न काढून अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतात. खाली पुन्हा दोन इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं आणि आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तो आकार देण्यासाठी मुंढ्यातून आपल्याला इकडे आतल्या बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं आणि ह्या पॉइंट पासून हात असा बाहेरून घेत आपल्याला ह्या पॉइंटला एक गळ्याजवळ हात जोडून घ्यायचा. इथे कुठल्याही प्रकारचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये. हे बघा, अगदी गोलाकार छान असा कटोरा तयार झालेला आहे. आणि टक्सचं शिवण करत असताना आडवा टक्स आपल्याला दीड इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला तीन इंचाचा घ्यायचा आहे. आता जेवढी ब्लाऊजची उंची जास्त तेवढ्या टक्सची उंची जास्त घ्यायची. हा टक्स तुम्ही सव्वा तीन इंचापर्यंत शिवला तरी चालणार आहे, त्यापेक्षा जास्त टक्सची उंची घेण्याची गरज नाहीये. हा झाला टक्स. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग याचं बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. मोठ्या मापाचं कटिंग करताना बऱ्याच ताईंना बाहीचं कटिंगमध्ये अडचण येते, तर ती येऊ नये त्यासाठी बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हे जे दीड इंच अंतर वाढवलं होतं हे मागच्या भागातून आपण काढून टाकूया, कारण ते वाढवलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागाचं कटोरीच्या कटिंगसाठी आहे. पुन्हा इथे दीड इंचाचं मार्किंग करते.
हे वाढवलेलं अंतर काढ-, काढून टाकायचं आहे. ही क-, वेळ कमी वेळात आपल्याला पेपर पॅटर्न बनवायचं असतं, म्हणून आपण हा घडीचा पेपर घेतो, म्हणजे जेणेकरून आपले दोन्ही आकार व्यवस्थित येतात. शोल्डर मुंड्याच्या आकारात पाव इंचाचा सुद्धा बदल होत नाही. पुन्हा आपल्याला इथे गळाखोलीचं अंतर टाकायचं आहे. गळाखोली, त्यानंतर गळ्याची उंची आणि मग गळ्याचा आकार. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. साडेनऊ इंचाचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, दहा इंच. आता हे कटिंग करायचं बाकी आहे अजून आपल्याला. पहिले आखून घेऊया आणि मग सगळं कटिंग करूया. आता हे माप घेताना मी ह्या पॉइंट पासून पुढे माप घेतलेला आहे. मानी ह्या कटोरीचा टक्स शिवताना शोल्डरचा मध्य घ्या किंवा पाच इंच आडवा घेतला आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी शिवायचा, पाच इंचाचा उभा शिवणार आणि पूर्ण शिवण याचं आपण एक इंच करणार आहोत. आता याचं कटिंग करून घेऊया. हे जे साईडला आपण अंतर वाढवलेलं कमी केलेलं आहे ते पहिले काढून टाकूया आणि मग गळ्याचं कटिंग करूया. आता गळ्याचा आकार कापून टाकूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि मग बाहीचं कटिंग शिकूया. मुंड्याचा आकार काढूया आधी, त्यानंतर गळ्याच्या आकाराचं कटिंग करून घेऊया. ब्लाऊजच्या कटिंग मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बारकावे व्यवस्थित समजतील. आणि हेही बघून अजून तुम्हाला कटिंग करताना काही अडचण येते तर कमेंट करा, पुन्हा त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तो छोटासा बदल करूया, ज्या ताईंना नाही समजलं त्यांच्यासाठी. तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये माझ्याशी तुम्ही बोलू शकता. हे झाले आपले कटोरी, हा झाला आपला साईड पीस. आता आपण बाहीचं कटिंग शिकूया. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता अस्तरचा ब्लाऊज असेल तर एकच इंच शिलाई मार्जिन ऍड करा आणि बिना अस्तराचा असेल तर दो दीड ते दोन इंच करा. म्हणजे खालचा फोल्ड आपल्याला किती मोठा हवा आहे त्यानुसार करायचा आहे. आता म्हणजे सहा इंचाची बाही आहे, मी त्याच्यात पावणे दोन इंच वाढवलेलं आहे, पावणे आठ इंच. हे अंतर झालं बाहीच्या लांबीचं. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग, हे माप आपल्याला इथे टाकायचं आहे. आता बेचाळीस छातीच्या मापाचं आपण हे, अ, ब्लाऊज शिवतोय, त्यामुळे बेचाळीसचा चौथा भाग येतो साडेदहा इंच. हे साडेदहा इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर खाली जोडून घेतलं. मग ज्या ठिकाणी आपण हे साडेदहा इंच अंतर घेतलेलं आहे त्या अंतराचं आपल्याला मध्य करायचं आहे. मध्य म्हणजे टेप दुमटा मध्य मिळतो आणि मध्यापासून आपल्याला तीन इंच मार्किंग करायचं आहे. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला हा बॉक्स बदलायचा असतो.
हे तीन इंचाचं मार्किंग करून याचे समान तीन भाग करून घेतले. आता हे भाग का केले तर बाहीचा आकार आपला प्रॉपर यावा त्यासाठी ते भाग करून घेतलेले आहे. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, इकडे घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं. आता आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना हे पॉइंट फक्त मॅच करा आणि पाकळीसारखा आकार देण्याचा प्रयत्न करा. आता ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आहे आणि ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. त्यानंतर दंडघेर अधिक दोन इंच शिलाई मार्जिन, सात इंच म्हणजे पूर्ण दंडघेराच्या निम्म, चौदा इंच पूर्ण दंडघेर आहे त्याच्या निम्म झालं सात इंच आणि त्यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे झालं नऊ इंच. ब्लाऊजवरून माप घेतलं तर तुम्हाला निम्म दंडघेराचं अंतर मिळतं, अंगावरून जर माप घेतलं तर पूर्ण दंडघेराचं माप मिळतं. म्हणून तुम्हाला दोन्ही पद्धतीने मी इथे समजावून सांगितलं. आता ह्या बाहीचं कटिंग करून घेऊया. बाहीच्या कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. ही बाही जोडायला पण परफेक्ट पुरते, कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. बाही उघडून घ्यायची आणि हा एक आकार कापून घ्यायचा. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. हे अशा पद्धतीने तुम्ही बेचाळीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग आज आपण शिकलेलो आहोत. याला योगपट्टी आपण चार आणि तीन इंचाची लावायची आहे. याला तुमच्या आवडीच्या अजून वेगळ्या पद्धतीची पण तुम्ही बाही लावू शकता. तुमच्या अजून या व्यतिरिक्त काही अडचणी असेल तर कमेंट करा, त्यानुसार पुढचा व्हिडिओ आपण बनवूया. धन्यवाद.